वर्ग बारावा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण दुसरा, उपयोगिता विश्लेषण. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व त्यांचे मुद्दे. संकल्पना आहे उपयोगितेची वैशिष्ट्ये. त्याचे मुद्दे आहेत, नंबर एक, सापेक्ष संकल्पना. नंबर दोन, व्यक्तिनिष्ठ संकल्पना. नंबर तीन, नैतिकदृष्ट्या तटस्थ. नंबर चार, उपयोगिता व उपयुक्तता यामध्ये फरक. नंबर पाच, उपयोगिता व आनंद यामध्ये फरक. नंबर सहा, उपयोगिता व समाधान यामध्ये फरक. नंबर सात, उपयोगितेचे केवळ तात्विक मापन शक्य. नंबर आठ, उपयोगिता बहुपर्यायी. नंबर नऊ, गरजेच्या तीव्रतेवर. आणि नंबर दहा, उपयोगिता मागणीचा आधार. संकल्पना आहे उपयोगितेचे प्रकार. त्याचे मुद्दे आहेत, नंबर एक, रूप उपयोगिता. नंबर दोन, स्थल उपयोगिता. नंबर तीन, सेवा उपयोगिता. नंबर चार, ज्ञान उपयोगिता. नंबर पाच, स्वामित्व उपयोगिता. आणि नंबर सहा, काल उपयोगिता. संकल्पना आहे घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचे गृहीतके. त्याचे मुद्दे आहेत, नंबर एक, विवेकशीलता. नंबर दोन, संख्यात्मक मापन. नंबर तीन, एकजिनसीपणा. नंबर चार, उपभोग सातत्य. नंबर पाच, योग्य आकारमान. नंबर सहा, स्थिरता. नंबर सात, विभाज्यता. आणि नंबर आठ, एकच गरज. संकल्पना आहे घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचे अपवाद. त्याचे मुद्दे आहेत, नंबर एक, छंद. नंबर दोन, कंजूष व्यक्ती. नंबर तीन, व्यसन. नंबर चार, सत्ता. आणि नंबर पाच, पैसा. संकल्पना आहे घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांतावरील टीका. त्याचे मुद्दे आहेत, नंबर एक, अवास्तव गृहीतके. नंबर दोन, संख्यात्मक मापन. नंबर तीन, अविभाज्य वस्तू. नंबर चार, पैशाची स्थिर सीमांत उपयोगिता. आणि नंबर पाच, एकच गरज. संकल्पना आहे घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचे महत्त्व. त्याचे मुद्दे आहेत, नंबर एक, उपभोक्त्यांसाठी उपयुक्त. नंबर दोन, सरकारसाठी उपयुक्त. नंबर तीन, मूल्य विरोधाभास. आणि नंबर चार, मागणी सिद्धांताचा आधार.
अशा प्रकारे उपयोगिता विश्लेषण या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व त्यांचे मुद्दे स्पष्ट करता येतील. यानंतरही अशा प्रकारचे माहितीपूर्ण व अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.